नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
सर, मला असं विचारायचं आहे की धातू किंवा सिमेंट जर शरीराबाहेर नाही पडलं तर त्याचे काही दुष्परिणाम असतात का, याबद्दल माहिती पाहिजे होती.
तुमचं वय सांगा मला.
25 आहे.
खूप सुंदर प्रश्न तुम्ही विचारलेला आहे. जवळपास सर्वांच्या मनात असतो की धातू बाहेर पडला नाही तर काय होतं, सांगूया आपण. असे होत असेल का?
नक्कीच. आणि हा खरंच सामान्य प्रश्न आहे.
सामान्य प्रश्न आणि बऱ्याचदा तुम्ही ऐकता की मी ते बाहेरच पडू देत नाही किंवा मी ते कंट्रोल करू शकतो आणि नाही आला तर काय होतं सांगूया.
नक्की.
अतिशय कुतूहलाचा विषय आहे मित्रांनो. काही जणांना काय वाटतं की बऱ्याचदा स्वप्नदोष होतो, बऱ्याचदा हस्तमैथून केल्यामुळे तो बाहेर पडला जातो, पण समजा तो बाहेरच नाही आला तर बऱ्याचदा रिट्रोग्रेड इजॅक्युलेशन त्याला म्हणतो आपण. काही स्फिंक्टर डिसिनर्जिया म्हणजे ब्रेनचं आणि त्या स्फिंक्टरचं जे आपल्या लघवीच्या ठिकाणी कंट्रोलिंग मेकॅनिझम असतं त्याचं कोऑर्डिनेशन असेल तर तो बऱ्याचदा रिव्हर्स जातो आपल्या ब्लॅडरमध्ये. आणि समजा काही केसेसमध्ये तो तुम्ही बाहेर पडलाच नाही तर काय होतं त्याचं? अहो, ते सुद्धा एक प्रोटीन आहे. हे स्पर्मसुद्धा स्वतःची बॉडी ऑटोफॅगोसायटोसिस म्हणजे हे स्पर्म, हे वीर्य हे बॉडीमध्ये परत ॲब्सॉर्ब होतं, प्रोटीन डायजेस्ट होतं आणि परत ते सर्क्युलेशनमध्ये जातं. त्यामुळं बऱ्याचदा मी काय सांगतो, वीर्यस्खलन काही जण म्हणतात ना मला वीर्यस्खलन होऊन होऊन माझी शक्ती गेली नाही, उलट जेवढे स्पर्म बाहेर निघतील तेवढ्या नव्या जोमाने नवीन चांगले स्पर्म तयार होतात.